पुण्याहून उत्तरेकडे जाणाऱ्या गाड्यांना वेटिंग लिस्ट खूप असल्याने प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी आठवड्यातून एकदा धावणारी पुणे ते लखनौ एक्सप्रेस आणि दोन वेळा धावणारी पुणे निझामुद्दीन दुरान्तो एक्सप्रेस दररोज सोडण्याचा प्रस्ताव मुख्यालयाकडे पाठवण्यात आला आहे. उत्तरेकडे जाणाऱ्या गाड्यांना प्रवाशांची गर्दी असते, त्यामुळे लखनौ, पटना, हावडा, दिल्ली या ठिकाणी जाणाऱ्या गाड्यांना कायम वेटिंग लिस्ट असते. त्यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. प्रवाशांना होणारा हा त्रास कमी करण्यासाठी दर शुक्रवारी पुणे लखनौ दरम्यान धावणारी एक्सप्रेस आणि प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी धावणारी पुणे ते निझामुद्दीन दुरान्तो एक्सप्रेस दररोज सोडण्याचा प्रस्ताव मुख्यालयाकडे पाठवण्यात आला आहे. पाटणा, हावडा या ठिकाणी जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे. रेल्वेकडून त्याला हिरवा कंदील मिळाल्यास उत्तरेकडील गाड्यांना असणारी वेटिंग लिस्ट कमी होण्यास मदत होणार आहे.